नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज परत तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी परत तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर आजची नवीन अपडेट अशी आहे मित्रांनो की आज काही तासापूर्वी एक कंपनीची वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. तर ती कंपनी कोणती? तर ती कंपनी मी सांगत आहे मित्रांनो की हिमालयन कंपनी ही आज वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. तरी मित्रांनो, ही कंपनीचं नाव तर चांगलं आहे आहेच, कंपनीसुद्धा चांगली आहे. तरी मित्रांनो, तुम्ही एकदा पूर्ण खात्री करा की कंपनीचं जे स्ट्रक्चर आहे हे कसं आहे. कारण की मित्रांनो, माझ्या जिल्ह्यामध्ये तर अजूनसुद्धा ही कंपनीचं सोलार जे बसलेलं नाही, कारण की सोलार कंपनीमध्ये हे नवीनच कंपनी ॲड झालेली आहे. तरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये जर या कंपनीचं सोलार पॅनल इन्स्टॉलेशन झालेलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा या तुमच्या कमेंटमुळे फायदा होईल. की तरी मित्रांनो, तुम्ही एकदा या कंपनीबद्दल थोडीफार माहिती घ्या, तरच तुम्हाला वेंडर लिस्ट सिलेक्ट करा. नाहीतर मित्रांनो, तुम्हाला जर शक्ती व शक्तीसारख्या ज्या कंपन्या नावाजलेल्या आहेत या कंपन्या जर पाहिजे असतील तर मित्रांनो, तुम्हाला थोडा वेळ करावा वेळ घ्यावा लागेल आणि थांबावे लागेल. कारण की आता काहीच दिवसामध्ये शक्ती कंपनीसारख्या कं चांग नाव नावाजलेल्या कंपन्या या ॲड होणार आहेत. तरी मित्रांनो, तुम्हाला जर ही कंपनी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही वेंडर सिलेक्ट करून घ्या, नाहीतर मग थोडं वेटिंगमध्ये थांबा, कारण की काही दिवसातच हे कंपन्या चांग चांगल्या कंपन्या या ॲड होणार आहेत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना ही कंपनी सिलेक्ट करायची आहे ते शेतकरी सिलेक्ट करतील. तरी मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो, जेणेकरून गरजवंत जे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. तर मित्रांनो, चला भेटूया नंतर.